हाय मैत्रीण हो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण आता बरी आहे. थोडी तब्येत बरी झाले आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इथे मी घेऊन बसले, सरस्वतीचे पप्पा घेऊन आले शेवली. तर आज भाजी बनवते शेवळ्यांची. दाखवते, थोडीशी शेवली घेऊन आले, इकडे सुपामध्ये ठेवले आणि इकडे बोंडारा, बोंडारा म्हणतात त्याला ते, आणि हे शेवळे. तर कापून घेते आणि भाजी बनवते. हे असे एवढे घेऊन आलेत, त्याचे हे असे वरचे काढून टाकते, साफ करते आणि नंतर बनवते. असे हे काढून टाकायचे असते. असे काढते आणि नंतर कापून घेते. असे घ्यायचे असते मस्त असे. असे साफ करून घेते, नंतर कापते. इकडे बसले, घेऊन आले माणूस ते उघडेच. दाखवा त्यांना पण. थांबवा आता, संबू थांबतात.
एवढे तर त्याचे निघाले साल.
बांधून ठेवते कुठे?
एवढी कापून झाले, थोडीशी बाकी आहे, कापून घेते. एवढं तर कचरा निघले त्याच्यामध्ये. असंही काढून टाकते मी त्याच्यामधलं. असे पिवळे पिवळे दिसते ते काढून टाकते. Shivraj chi bhaji बनवते, वर्षानंतर खायला भेटते ना सरस्वती. हां, सरस्वती बोलतच नाही. कापून घेते, नंतर तुम्हाला भेटते. इथे झाले कापून, बोंडारा पण कापून घेतले आणि शेवळी पण कापले आणि गॅसवरती आंधण ठेवून दिले. थोडंसं बोंडारा बाकी आहे, थोडंच कापून घेतले, जास्त नाही. एवढे हे कचरे निघाले बघा, हे असे मी काढून टाकले त्याच्यामधले.
काढून टाकलं हे सर्व. आता भरून सरस्वती छुपामध्ये भरा. मस्त असे उकळी पण आले शेवळ्यांना. इथे गॅसवरती ठेवून दिले. शिजून देते, नंतर तुम्हाला दाखवते. शिजून झाले बघा थोडंसं, आणि थोडंसं याच्यामध्ये टाकले मी, थोडंसं याच्यामध्ये ठेवले. तर भाजी बनवून रेडी झाले. थोडंसं भात घेतले मी बघा, आणि भाजी जेवून घेतात. Bye bye. शेवळ्यांची भाजी खाऊन झाले आमची <laughs> कधीच ना सरस्वती.
हो.
सरस्वती इकडे लोळते पण. सरस्वतीला कशी लागली?
हो. <laughs> छान लागली.
मस्त लागली, एक नंबर शेवळ्याची भाजी. झोपते, लोळते इकडे तिकडे. तर bye bye.
Bye bye.
Bye bye.
<laughs>